मिरजेत चोरटे फोफावले. भर दिवसा ब्राह्मणपुरीमध्ये चेन स्नॅचिंग, दीड तोळ्याचे दागिने केले लंपास, चोरटा सीसीटीव्हीत कैद. मिरजेतील ब्राह्मणपुरी येथे चेन स्नॅचिंगचा प्रकार घडलाय. चोरट्याने दुचाकीवरून येऊन दुचाकीवर असणाऱ्या महिलेच्या गळ्यातील दीड तोळ्याचे सोन्याचे दागिने हिसडा मारून चोरी केलेत. सुमारे एक लाख किमतीचे दागिने चोरट्याने लंपास केलेत. दरम्यान चोरीच्या ठिकाणाहून जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चोरटा चित्रित झालाय.
मिरजेतील ब्राह्मणपुरी येथील रघुकुल निवास या ठिकाणी राहणाऱ्या गृहिणी रुपाली श्रीकृष्ण होनमोरे वय वर्ष छत्तीस या मुलांना शाळेत सोडून दुचाकीवरून घरी येत असताना अंबाबाई मंदिराच्या समोर दुचाकीवरून येणाऱ्या चोरट्याने होनमोरे यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून चोरले. त्यानंतर त्या ठिकाणाहून तो पळून गेला. दरम्यान चोरटा दुचाकीवरून जात असताना त्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये तो कैद झालाय. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून याबाबत तपास सुरू आहे. गजबजलेल्या ब्राह्मणपुरी सारख्या ठिकाणी भर दिवसा चेन स्नॅचिंगचा प्रकार झाल्यामुळं घबराटीचं वातावरण पसरलंय. अधिक तपास मिरज शहर पोलीस करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.